तर गुलाबी जॅकेटवरून उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि खासदार Amol Kolhe यांच्यात जुंपलेली पाहायला मिळत आहे. आधी चष्मा बदला, माझं जॅकेट गुलाबी नसल्याचं म्हणत अमोल कोल्हेंच्या टोमण्याला अजित पवारांनी उत्तर दिलंय. तर कोल्हेंनी अजित पवारांना टोला लगावलाय. या सर्वाचं उत्तर बारामतीत येऊन देणार असल्याचा इशारा देत इलाका तुम्हारा धमाका हमारा असं म्हणत अजितदादांवर निशाणा साधलाय.
रोज कुठली सभा असली की गुलाबी जॅकेट, माझं जॅकेट गुलाबी नाहीये. त्यांना म्हणा तुमचा चष्मा बदला, तो जॅकेटचा रंग गुलाबी नाही. जांभळ खाल्ल्यानंतर जांभळाची बी कशी असते, तिचा जो रंग आहे ना तो त्या जॅकेटाचा रंग आहे, आणि आता तर घातलेलंच नाही. त्याच्यामुळं ते सारखे बाबा टीका करतोय, निष्ठेविषयी आमच्या बोलतोय. अरे तुम्ही आमची निष्ठा काढावी. आणि वेगवेगळे अजूनही आज उद्या ते काढण्याची शक्यता आहे.
चष्मा बरा आहे का आपलं बघितलं, आपल्याला सल्ला मिळालाय चष्मा बदल, म्हणून म्हटलं चष्मा बरोबर आहे का बघावं. पर इसमें मजा नाही. तुम्ही आमच्या मतदारसंघात येऊन बोलून गेलात. आदरणीय दादा, उद्या Amol Kolhe सभेला बारामतीत आहे आणि जे उत्तर मिळायचंय ते बारामतीत येऊन उत्तर देतो. म्हणजे इलाका तुम्हाला, धमाका आम्हाला, तेवढं फक्त उद्या बघा.
Zee 24 Taas.